यानंतर एक धक्कादायक बातमी समोर येते. मृतदेहाची राख आणि अस्थी अज्ञातांनी चोरल्यात. दागिन्यांमुळे स्मशानभूमीत चोरी झाल्याची घटना घडली आहे. जिवंतपणीच नाही मरणानंतरही माणसाची विटंबना होते असा सवाल आमदार मंगेश चव्हाण यांनी उपस्थित केलेला आहे. जिवंतपणीच नाही तर मरणानंतरही माणसाची विटंबना केली जाते असा सवाल आमदार मंगेश चव्हाण यांनी उपस्थित केलाय.
स्मशानभूमीमध्ये चौधरी समाजाचा एक अंत्यविधी संपला. अंत्यविधी संपल्यानंतर ते तिसऱ्या दिवशी तिथे गेले. दुसऱ्या दिवशी सारीसाठी जावं लागतं. पूर्ण त्याची राख पूर्ण जमा करून नेली. का जमा करून नेली? त्याच्या अंगावर काहीतरी थोडंफार सोनं होतं. म्हणजे चोरांची आता पुढची स्टेप चालू झाली. जिवंतपणे ते छळायचेच, परंतु आता मेलेल्या माणसांना देखील सोडत नाहीये.
स्मशानभूमी तिसऱ्या दिवशी खाली सरकवण्यात जाण्यासाठी तिथे गेल्यावर आम्हाला तिथे अस्थि काही आढळून आल्या नाही. याचं कारण असं आहे की याच्यापूर्वी भरपूर घटना झाल्या असतील तिथे. त्याच्यावर अशोक लाल त्याचं काम होतं, तिथे देखरेख करणारा तो व्यक्ती होती. तर अजूनपर्यंत तिथे देखरेख केल्यानंतर तिथे गेल्यानंतर आम्हाला कळालं की अस्थि नाही आहे. तिच्या अंगावरती आम्ही आठ तोळे चांदी ठेवलेली होती, ती चांदी पण नव्हती तिथं. त्याच्या त्यांच्या मिसेसची ते जे बेले असतात, बेले ठेवले जातात उशीला, ते सुद्धा तिथं आढळले नाही आम्हाला.
त्याचा नातेवाईक येऊन आमच्याकडे तक्रार दिले होते. तक्रार दिल्यावर कालच्या दिवशी आम्ही एफ आय आर कलम तीनशे एक बी एन एस अनुसार एफ आय आर दाखल केलेला आहे. म्हणजे ह्याचे उद्देश असा असेल की जे बॉडी होता त्या बॉडीवरती काही छोट्या छोट्या सिल्वरचा काही चेन किंवा अंगठा असतील ते त्याच्यासाठी केला असावा असा एक अंदाज आहे प्राथमिक आता प्रिलिमिनरी. त्याच्यावरती तपास चालू आहे.